नमस्कार, वैद्य समीर परांजपे. आज म्हणाल हा काय अवतार आहे, असे केस पिंजारलेले, शेंडी अशी सोडलेली मोकळी. तर आज मी एक निराळ्या अवतारामध्ये याच्यासाठी आलो आहे की बरेच दिवस मी माझे केस वाढवले होते आणि अगदी हे जसे शेंडीचे केस एवढे लांबपर्यंत वाढलेत असे वरचे केस वाढलेले होते. आणि काय माहिती त्या केसांना काय दृष्ट लागली, खूप कोंडा व्हायचा, अशा खपल्या धरायच्या, खाज यायची एवढे भरपूर केस असल्यामुळे, आणि अगदी असं वैतागून जायला व्हायचं. आणि ह्या बायका एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये केस कसे सांभाळतात याचंच मला आश्चर्य वाटायचं. आणि त्याच्यासाठी म्हणून त्या त्रासातून अगदी एक दिवस मी त्रस्त होऊन सगळे केस अगदी तुळतुळीत गोटा करून टाकला होता. हे पण मला आठवतं आहे. माझे पूर्वीचे काही व्हिडिओ गोटा केलेले, तुळतुळीत गोटा केलेले सुद्धा तुम्ही पाहिले असतील. तर आता पुन्हा या सगळ्या स्थितीतून बाहेर पडायचं आणि आपलं केश संभार छान करायचा याच्यासाठी म्हणून काही प्रयत्न सुरू झाले की एवढा कोंडा कशामुळे होतो, अशा स्काल्पवरती आपल्या खपल्या कशामुळे धरतात, किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणावरती केसांमध्ये खाज का येते, केसांची एवढे केस वाढायला लागल्यावरती गळती का होते, या संबंधीचं, किंवा काही केस वाढले तरी नंतर विंचरताना खूप गळून जातात, मग खूप दुःख होतं, अशा अनेक प्रकारच्या समस्या मी ते केस वाढवल्यामुळे स्वतः अनुभवल्या. म्हणजे स्त्रियांना काय अडचणी येतात त्या पहिल्यांदा मला अनुभवण्यासाठी हे सगळे प्रयोग उद्योग करावे लागले आणि त्याच्यातूनच त्याचं चिंतन व्हायला सुरुवात झाली. सुरुवातीला माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी अनेक वेळा ह्या केसांसंबंधी काही समस्या पेशंटनी, पुरुषांनी, स्त्रियांनी सांगितल्या तर मी फार त्याच्याकडे लक्ष देत नसे. आणि त्यामध्ये नंतरला असं लक्षात आलं की आयुर्वेदामध्ये खूप काही केसांसाठी करण्यासारखं आहे आणि ते केश हे केवळ सौंदर्य प्रसाधनाचाच एक विषय नसून तो आपल्या एक आरोग्याचा एक चष्मा आहे. म्हणजे जसं आपण जिभेचं परीक्षण करण्यासाठी म्हणून जीभ पाहतो, एक्झामिनेशन करतो, डोळ्यांची परीक्षा करतो, तसं केश, नख, दंत <clears throat> हे सगळे आपल्या अस्थिधातूशी निगडीत असणारे घटक. केश हा त्याचा एक मल, उपमल म्हणून काय समजण्यासारखा, उपधातू म्हणून समजण्यासारखा, आणि त्यातून आपल्या अस्थिधातूचं आरोग्य कळत असतं. म्हणून मुद्दाम मी ह्या केसांसंबंधी काही चिंतन केलं, काही अभ्यास केला, आयुर्वेदातले अनेक रेफरन्सेस लक्षात घेऊन काही काम केलं. मग यामध्ये आपला आहार कसा असावा, आपली दिनचर्या कशी असावी, आपला केशसंभार चांगला नीट सांभाळण्यासाठी त्याचं जतन कसं करावं, त्याची निगा कशी राखावी, स्वच्छता कशी राखावी, कोणत्या प्रकारची तेलं वापरावीत, कधी वापरू नयेत, कोणत्या प्रकारचे शॅम्पू वापरले तर चालतील, याचेही विविध प्रयोग सुरू झाले. आणि त्याच्यातूनच एक असं जन्मास आलं की आपण हे विविध कंपन्यांचे शॅम्पू कशाला, जुन्या काळी शेकडो वर्षापूर्वी जेव्हा ह्या शॅम्पूंच्या कंपन्या नव्हत्या तेव्हा काही स्त्रिया किंवा मोठ्याल्या जटा वाढवणारे, केश वाढवणारे पुरुष हे केसांची निगा कशी राखत असतील, तर त्यासाठी म्हणून काही चिंतन सुरू झालं. त्याच्यातूनच अशी एक गोष्ट लक्षात आली आणि त्याचा एक प्रमेहामध्ये, मधुमेहामध्ये एक संदर्भ आहे, ज्याच्यामध्ये ज्या लोकांना भविष्यकाळात मधुमेह होऊ घातलेला आहे त्यांच्यासाठी एक लक्षण सांगितलेलं आहे आणि ते पूर्वरूप म्हणजे एखादा व्याधी होण्याच्या अगोदरचं एक रूप सांगितलेलं आहे, ते म्हणजे केशानाम जटिली भावहा. आपले केसांमध्ये जटा होण्याचं प्रमाण वाढतं आणि मग ह्या जटा वाढल्या की मग ते विंचरताना केस गळायला लागतात आणि मग त्यामध्ये अनेक लोक काय काय सल्ले देत असतात, हा शॅम्पू लावा, मग तो शॅम्पू लावण्याच्या आधी कंडिशनर लावा, तो इतक्या काळ ठेवा वगैरे वगैरे. तर म्हटलं आपण हे कंपन्यांचे केमिकलयुक्त शॅम्पू कशाला वापरा? आपल्या आयुर्वेदामध्ये विविध प्रकारच्या केश म्हणजे केसांसाठी हितकर अशा वनस्पती, काही वनस्पतींची मुळं, काही वनस्पतींच्या साली, काही वनस्पतींच्या शेंगा या उपलब्ध असतात, काही चूर्ण उपलब्ध असतात. त्यांचा काढा करून त्याचा आपण एखादा शॅम्पू बनवावा ना, त्याच द्रव्यांपासून एखादं केश तेल बनवावं ना, म्हणून प्रयत्न सुरू झाले. आणि गेले 4-6 महिने मी त्याच्यावरती भरपूर काम केलं. आमच्या सौंचा मोठा त्याच्यामध्ये रोल आहे. त्या प्रकारचं फॉर्म्युला डिझाईन करण्यासाठी कोणत्या प्रकारच्या वनस्पती वापरण्यासाठी चालतील, कोणत्या नाही चालणार, कोणते संयोग करून चालतील, आणि त्याचा गिनीपिग मीच, त्याच्यामुळे माझ्यावरती प्रयोग सुरू झाले. आणि त्यानंतरच्या एक 6 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही एक शॅम्पू बनवला. मग त्यामध्ये प्रमेहामध्ये, मधुमेहामध्ये ज्या वनस्पती औषधं पोटात घेण्यासाठी सांगितलेली आहेत त्यांचाच वापर आपण आपल्या केस चांगले करण्यासाठी, शॅम्पू बनवण्यासाठी, तेलं बनवण्यासाठी का बरं करू नये? ज्या वस्तू, ज्या वनस्पती आपण खाऊ शकतो त्या नक्कीच आपण बाह्य उपचारासाठी तर वापरू शकतो. असं म्हणून जास्वंद आहे, त्रिफळ आहे, आवळा, हरडा, बेहळा, शिकेकाई, रिठा, पिंपळ, वड, त्यांच्या जटा बघा, पारंब्या केवढ्या लांब लोंबत असतात, वट जटा. तर या अशा प्रकारच्या क्षीरी वृक्षांच्या सुद्धा सालींच्या आणि चूर्णांच्या मदतीने एक शॅम्पू बनवला. आता शॅम्पू वेगळा वापरा, कंडिशनर वेगळा वापरा, एवढे खटाटोप कोण करावे?
एकच शॅम्पू घ्यावा. आंघोळीच्या वेळेला छान तो शॅम्पू, आयुर्वेदिक शॅम्पू आपण बनवलेला आहे, तो लावावा. आणि अजून त्याला बघा नावसुद्धा काय दिलेलं नाही आहे. इतक्या बाल्यावस्थेमध्ये तो शॅम्पू आहे. 4-6 महिने आम्ही त्याच्यावर काम करतोय. ह्याला लेबलिंग होईल, छान सुंदर नाव लागेल, पण त्याच्या अगोदरच आम्ही या प्रकारचा व्हिडिओ करण्याचा ठरवला आणि हा शॅम्पू लावायला लागलो. पूर्वी एवढे सगळे केस मोठ्या प्रमाणावरती वाढवल्यावर, एवढी लांब लचक शेंडी अशी केल्यानंतर या शेंडीला तेल लावून ती विंचरून हे सगळं करणं पुरुष माणसांसाठी अतिशय त्रासदायक असतं. हे असे केस चांगले विंचरणे हे अतिशय त्रासदायक. मग कुठे बायकोला केस विंचरायला लाव, कुठे मुलींना त्रास दे, केस विंचरून दे. मग ते असे जटा होणारे केस विंचरण्यासाठी अगदी आमच्या मुलीसुद्धा, काय बाबा किती हे केस तुमचे गुंतून जातात सगळे, आम्हाला नाही तुमचे केस विंचरायचे. आमची बायकोसुद्धा कंटाळली सारखी केस विंचरून. थांबा म्हणाले, मी तुम्हाला एक शॅम्पू बनवून देते. आणि म्हणून तो प्रवास सुरू झाला. आणि हा शॅम्पू इतका सुंदर काम करतो. आमच्याकडले सगळे 10-12 कर्मचारी स्त्रियासुद्धा ह्याच शॅम्पू वापरतात. बाहेरून बाजारातनं केमिकलयुक्त शॅम्पू विकत आणावा लागत नाही. तर हा असा शॅम्पूचा छान परिणाम. आता आपण त्याला शॅम्पू का म्हणतो, तर सर्वश्रुत आहे म्हणून. हाच आमचा शॅम्पू, हाच आमचा कंडिशनर, सगळं हेच. तर केस धुतल्यानंतर, शॅम्पू केल्यानंतर सहजगत्या आपला एक सहजगत्या कंगवा विंचरून टाकला की केस मोकळे, कुठे जटा नाही, कुठे ओढाताण नाही. कितीतरी मुलं मुली ते शाळेत जाताना केस विंचरत असताना जटा झाल्यामुळे ते केस ओढले जातात आणि अगदी त्रासवाणे चेहरे करून असतात, अगदी दुखत असतं. तर अशा प्रकारच्या आयुर्वेदिक औषधी वनस्पतींनी युक्त हर्बल असा जो शॅम्पू वापरला तर नक्कीच फार सुंदर त्याचे परिणाम पाहायला मिळतात. याचं लेबलिंग झालं, छान नाव दिलं आम्ही, उपलब्ध केला की तो नक्कीच सर्वांना पेशंटसाठी सुद्धा उपलब्ध नक्कीच होणार आहे. आणि हा शॅम्पू वापरत असताना काही द्रव्य त्यातली रुक्षता पण निर्माण करतात, कारण स्वच्छता करणे, क्षालन करणे असं त्याचं काम आहे. मग ते अतिरिक्त रुक्षतेमुळे सुद्धा केसांना त्रास होऊ नये, केसाच्या स्काल्पला वगैरे असं स्निग्धता राहावी म्हणून मग हे असं आम्ही केश्य तेल बनवलेलं आहे. याच प्रकारच्या द्रव्यांनी, प्रमेह अघ्न द्रव्यांनी, केश्य द्रव्यांनी असं हे तेल बनवलेलं आहे. श्रीवल्लभ आयुर्वेद आश्रमाचं, परिणिता वुमन वेलनेस क्लिनिकचं असं हे केश्य तेल, श्रीवल्लभ केश्य तेल म्हणून आम्ही वापरत असतो. अगदी याचा शिरोधारा करण्यासाठी, डोक्यावरती रेग्युलर घालण्यासाठी सुद्धा वापरतो. अनेक लोकांच्या मुलींच्या डोक्यामध्ये उवा होतात आणि ह्या उवा होण्याचं कारण आहे की अतिरिक्त घाम येऊन ह्या स्वेदज म्हटलेलं आहे ह्या उवा लिखांना, तर या प्रकारच्या अशा केशद्रव्यांनी जर समजा आपण डोक्यावर असं तेल घालून शॅम्पू करून जर समजा त्याची स्वच्छता केली तर हे असं अपकर्षण नावाची एक चिकित्सा आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे, तिचा वापर करून आपण या केसांचं आरोग्य, आणि नुसतं केस म्हणजे बाहेर दिसणारे केस नव्हे तर आपली केसांची जी स्काल्प आहे, त्वचा, तिचं आरोग्य चांगलं राखणं हे खरं त्याच्या मुळाशी जाणं आहे. ह्या त्वचेचं, स्काल्पचं तुम्ही आरोग्य कसं राखता, तिथे घाम येऊन तो साचून राहू नये, तिथे मलिन द्रव्य साचून राहू नयेत. या मलिन द्रव्यामध्ये, घामामध्ये बुरशीची निर्मिती होते, ती बुरशीची निर्मिती होऊ नये. लोकांना जो कोंडा होतो, कोंडा होतो असं म्हणतात ना, तो कोंडा म्हणजे नुसता कोंडा नसतो, ती एक प्रकारची बुरशी आहे. तर त्या बुरशीची चांगली स्वच्छता जर केली गेली, त्या स्काल्पचं आरोग्य आपण चांगलं केलं तर केसांची जी मुळं असतात ही मुळं ही खरी बुरशी खाऊन टाकते. अनेक स्त्रियांचे जे केस, पुरुषांचे जे केस गळत असतात ना, त्याच्या मुळाशी जायला पाहिजे. तर ते मुळाशी जाणं म्हणजे काय, तर नुसतं बाहेरून लांबून शॅम्पू लावायचा नाही आहे, तर केसाच्या मुळापर्यंत तिथे चिकित्सा व्हायला हवी. आणि ती चिकित्सा म्हणजे भृंगराज, आमलकी, आवळा, हरडा, बेहळा, शिकेकाई, रिठा, अन्य प्रमेहघ्न द्रव्य, केशद्रव्य यांच्या मदतीने काही कृमिघ्न द्रव्यसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये वापरतो की जी बुरशीनाशक म्हणून कामी येतात, आयुर्वेदीय अशी द्रव्य आहेत. तर त्यांनी या केसांच्या मुळांचं आरोग्य चांगलं राहतं. केसांच्या मुळांना चांगला रक्तपुरवठा झाला पाहिजे, केसांच्या मुळाशी खाज यायला नको. सारखं खाजून खाजून सुद्धा केसांची मुळं ही कमकुवत होत असतात. अतिरिक्त कोमिंग म्हणजे केस विंचरणे हे सुद्धा त्रासदायक असतं केसांना. तर आपण या प्रकारचं केसांचं बाह्य स्वरूपात आरोग्य चांगलं राखण्यासाठी म्हणून काय काय करू शकतो या संबंधी आपला शॅम्पू, केशतेल या संबंधी माहिती दिली. आपण अजूनसुद्धा या पुढच्या काही व्हिडिओंमध्ये केसांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी केवळ बाह्यता नाही तर आभ्यंतरसुद्धा, पोटामध्ये सुद्धा आपलं पचन कसं असावं, मलप्रवृत्ती साफ असणं कसं आवश्यक आहे, आपला आहार, दिनचर्या, व्यायाम, झोप हे सगळं सगळं कामी येत असतं आपल्या केसांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी. आणि केस हे फक्त दिसायला बाहेरून आहेत, या केसांचं आरोग्य चांगलं राखणे याचं खरं मूळ जे आहे ते म्हणजे आपल्या पचनामध्ये, आपल्या मोठ्या आतड्यांमध्ये पचन कसं होतं, आपला मुलांचं प्रवर्तन कसं होतं, आपला अग्नी कसा चांगला आहे, आपलं अस्थिधातूचं बल कसं चांगलं आहे, कॅल्शियम चांगलं शोषलं जातं आहे ना, व्हिटॅमिन B12 किंवा अशाच प्रकारची जीवनसत्व शरीरामध्ये चांगली शोषली जात आहेत ना, या स्वरूपाचे सुद्धा खूप बारकाव्याने व्हिडिओ मी करणार आहे. त्यामध्ये तेलातुपांचा पोटामध्ये सुद्धा समावेश कसा असणं आवश्यक आहे, जीवनसत्वांची कमतरता भासू नये याच्यासाठी आयुर्वेदाच्या मदतीने आपण काय करू शकतो, आंघोळ करतांचे सुद्धा खूप बारकाव्याने नियम आहेत किंवा काही पंचकर्मातल्या प्रक्रिया आहेत. शिरोधारा आहे, अभ्यंग आहे किंवा नस्य आहे, गंडूष आहे. तर या प्रकारच्या अगदी केसांचं धूपन ही सुद्धा एक प्रक्रिया आहे. तर अशा अनेक प्रकारच्या आयुर्वेदामध्ये वर्णन केलेल्या अशा छान छान गोष्टी मी तुम्हाला पुढच्या पुढच्या व्हिडिओजमध्ये, रील्समध्ये नक्कीच सांगणार आहे. तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ आवडले तर तुम्ही नक्कीच तुमच्या आपल्या लोकांना शेअर करा, लाईक करा आणि इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावरती असाल तर आमचं पेज फॉलो करा. धन्यवाद.